लसीकरणामध्ये सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक व मधुमेह व ब्लड प्रेशरच्या रुग्णांना प्राधान्य देण्यात आले. नंतर पंचेचाळीस वयोगटातील लोकांसाठी लसीकरण मोहीम राबविण्यात आली. पुलगाव येथील ग्रामीण रुग्णालयात हे दोन टप्पे यशस्वीपूर्वक करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय अधीक्षक गोपाळ नाराळवार यांनी दिलेल्या माहितीनुसार लसीकरणाचे प्रथम डोस आठ हजार आठशे व दुसरे डोस दोन हजार तीनशे त्रेसष्ट लोकांना अठ्ठावीस एप्रिल पर्यंत देण्यात आले. अजून जवळपास बाराशे लसी देता येईल. लोकांनी लसीकरण करून घ्यावे असे डॉक्टर नाराळवार यांनी सुचवले आहे. एक मे पासून अठरा वयोगटातील युवकांना लसीकरणासाठी अजूनपर्यंत जिल्हा आरोग्य यंत्रणेने सूचना गाईडलाईन दिली नाही. त्यांच्याकडून सूचना आल्यास तशी अंमलबजावणी केली जाईल. या संपूर्ण लसीकरण मोहिमेला यशस्वी करण्यासाठी doctor Chandu Pawar, doctor Ankit Nadare, doctor Seema Khan, doctor Ujjwala Kamble, Ashruba Vayal, Achyut Panchal, Gitesh Chavan, Meenakshi Bhagat, Sarika Waghmare, Trupti Meshram व सर्व कर्मचारी वृंद प्रयत्न करीत आहेत.
आत्तापर्यंत आपल्याला जे व्हॅक्सिन मिळालेलं आहे, अकरा हजार सहाशे डोजेस मिळाले होते आणि आपले अकरा हजार पाचशे हा खर्च झालेला आहे. सध्या आपल्याकडे बाराशे डोजेस शिल्लक आहे आणि नवीन ज्या आपल्याला अठरा वर्षावरील लोकांना लावायचं आहे, अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत, त्या लोकांकरता आतापर्यंत गव्हर्नमेंटकडनं कुठल्याही प्रकारच्या गाईडलाईन आलेल्या नाही. आपण तीस तारखेला डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरची चर्चा करून त्याबद्दल आपण निर्णय घेऊ आणि व्हॅक्सिन उपलब्ध झाली तर आपल्याकडे ते सुरू करू. त्यासाठी आपल्याकडे ते व्हॅक्सिन शिल्लक राहील. ज्यांचा सेकंड डोस व्हायचा आहे त्यांच्यासाठी आपण व्हॅक्सिन उपलब्ध करून ते लावू.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.